गणेश मूर्ती व गौरी गणपतीचा सजावट. आजपासून याचा विक्री व मूर्तीची बुकिंग चालू झालेली आहे. प्रत्यक्ष आपण येऊन एक वेळेस आकर्षक मूर्ती आपल्या घरी न्या आणि बाप्पाला सजवायचा असला तरी बी दीपक आर्टला संपर्क साधा. आज गंगाखेड स्पेशल अशी दिखावा मूर्ती कुठंच भेटणार नाही. कोदूर रोड, हनुमान मंदिर, मन्नाथ रोड, गंगाखेड येथे आज थेट मी आज तुम्हाला ह्या मूर्तीची पूर्ण लाईव्ह दाखवित आहे. त्याच्यासमोर ते ऑपरेटर दीपकजी आपल्याला थोडे त्या मूर्तीबद्दल काही ती सांगतान या.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपलं
हे तुम्ही किती वर्षापासून हे तुमचे आता हे?
हे माझं 8वं वर्ष आहे.
8 वर्ष.
हो,
बरं, प्रतिसाद कसा गंगाखेडमध्ये?
नंबर एक आहे. नवीन नवीन पहिल्या वर्ष नव्हता, पण दुसऱ्या वर्षापासून जे सुरू झालं, लोकांना माहीत झालं, तेव्हापासून असं मग मूर्ती आता मला बसायला भेटत, घरी बी भेटत नाही, एवढ्या शॉर्टेज मूर्ती असतात माझ्याकडे.
बरं, आणि आता या मूर्तीची प्राईस कशीपासून चालू झाली आणि कुठपर्यंत आहे आपली?
हा, ही मूर्तीची पाहिजे आपल्याकडं 50 रुपयापासून आपल्याकडं मोठ्या मूर्त्या मंडळाच्या, म्हणजे घरगुती ही 3000पर्यंत आहे. 50 रुपयापासून 3000पर्यंत घरगुती मूर्ती आहे.
हां.
आणि मंडळाची मूर्ती घेतली तर 5000पासून 15,000पर्यंत मूर्ती आहे आपल्याकडे.
आता बाप्पाईच्या भक्तांना तुमचं इथून काय आव्हान आहे?
कोणत्या?
म्हणजे गणेश जे बसवणार स्थानिक, तर याच्या याला काय आव्हान आहे तुमचं इथून?
हां हां हां, म्हणजे मला समजा नाही तुमच्याकडे.
आव्हान काय आहे की मूर्ती तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने भेटेल, मूर्तीची सजावट काय करणार?
हां हां हां, बरोबर बरोबर.
हं,
आपल्याकडे आता सध्या जी मूर्ती आहे, आता तुम्ही बाहेर गेलात तर आता फक्त साध्या मूर्त्या भेटतात, पण आता हे आपल्याकडे ना शेला, फेटा, धोती, पुन्हा अजून कुंदन वर्क, अशा म्हणजे पूर्ण बाप्पाला पूर्ण सजून मूर्ती आपल्याला भेटेल.
हं, हं,
आपल्याला कोणत्याही असं गोष्ट राहणार नाही, कोणती जागा की ती बाप्पाला म्हणजे सुशोभित दिसणार नाही, ते सुशोभित दिसेल असा सगळा भाग आपला, सगळे अवयव सगळे आपल्याला मूर्ती म्हणजे पूर्ण मूर्ती सजावट रूपात भेटेल.
हं,
जसं की आता ही मूर्ती दाखवा,
हं,
ही मूर्ती, या मूर्तीला हार आलेला आहे, शेला आलेला आहे, फेटा आलेला आहे, कानावळ आलेला आहेत, कानझुंबर सुद्धा, आणि इथं धोतीला पण आलेला आहे.
हं, हं,
आणि कोणाला ओरिजिनल धोती पाहिजे कपड्याची, कपड्यामध्ये तर ती पण मिळेल.
हं.
ओरिजिनल शेला पाहिजे, ओरिजिनल शेला सुद्धा भेटेल मग. आणि फेटा तर आहेच शेला.
बरं.
अजून कोणती कृष्ण, बाळकृष्ण, पुन्हा अजून कोणती डिझाईन पाहिजे असेल किंवा पाळण्यामध्ये आता सध्या जास्त काय चाललंय पाळण्यामध्ये, पाळणा झुला, झुल्यामध्ये राधाकृष्णाची मूर्ती आहे, तर तशा मूर्त्या पण आपल्याकडे आहेत.
हं, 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 हं.
जसं पाहिजे असेल तर, जसं म्हणून तर शिवाजी महाराज आहे, शिवाजी महाराजाचा टाईप आहे तसा आहे, संभाजी महाराज.
बरं. हं. बरं, आता इथून मूर्त्या तुमच्या तालुक्यामध्ये का आउट ऑफ तालुक्यात जातात?
नाही, आजूवर आपल्या फक्त मर्यादित होत्या, परभणी जिल्ह्यापुरत्या राहत होत्या.
हं,
आता आपल्याला मागणी नागपूर आहे, पुणे आहे, नांदेड आहे आणि औरंगाबाद आहे, अशी मागणी आहे सध्या.
हं, हं. चाल
यावर्षी आपल्या 22 मूर्त्या गेलेल्या आहेत, बाहेरगावी गेलेल्या आहेत, बुकिंग झालेली.
म्हणजे आता बुकिंग झाली ऑलरेडी.
माल यावर्षी भरपूर आहे का शॉर्टेज आहे?
नाही, सध्या शिल्लक आहे भरपूर.
आहे का?
हां, अजून आहे, सध्या शिल्लक आहे, पण इथून आता 2-3, अजून 3 दिवसामध्ये माझं भरपूर सगळी बुकिंग होऊन जाते आपली.
गंगाखेड शहरामध्ये एक चांगल्या दर्जाचे बाप्पाची सजावट व बाप्पा मिळतात. आपण एक वेळेस दीपक आर्टला भेट द्या आणि आपल्याला जशा पाहिजे तशा मूर्त्या उपलब्ध आहेत, असे आवाहन मी जनतेचा कर्णधार न्यूज चॅनलच्या वतीने सर्व जनतेला मी इथून आवाहन करतो की आपण एक वेळेस मन्नाथ दर्शन तसेच व हनुमान दर्शन रोडवरच आहेत, तसे आपण एक वेळेस भेट द्या आणि बाप्पाचा सजावट बघा आणि आपण बाप्पा इथून घेऊन जा, असे मी आव्हान तर देत नाही, पण आपल्या इच्छाप्रमाणे घेऊन जा. जशी पाहिजे तशा मूर्त्या उपलब्ध आहेत. 10,000पर्यंत बी आहेत, 5,000ची आहेत, 2,000ची आहे, 50ची आहे, 100ची आहे, जशी पाहिजे तशी तुम्हाला हे सजावट त्याचे सर्व घरचा परिवार व एक महिन्यापासून त्याचं चालू आहे.
आणि आपलं जास्त लक्ष, आपलं विशेष ध्यान ह्याच्याकडे असते की मूर्ती आकर्षक आणि सजावट केलेली. परत सर्वात महत्त्वाचं रिजनेबल रेट, म्हणजे किती पण रेट लावून किंवा किती असं काहीतरी हे करून असं यूट्यूब मूर्ती नाही, मूर्ती जशा अप टू डेट जशी सजवायची तसंच आम्ही सजवणार, त्याच पद्धतीने खर्च किती लागू आणि रेटसुद्धा आमचा मर्यादित आहे.
चालतं आहे. आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. आपले सर्व इकरी पूर्ण बाप्पाची पूर्ण हो. बाप्पा पुढल्या वर्षी अजून वाजत गाजत तुमच्याकडं मोठ्या लोकसंख्येने उपस्थित राहावे असे थांबून मी जनतेचा कर्णधार न्यूज इथंच थांबतो.
धन्यवाद.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
मी ते डायरेक्ट आता काय मला टाईम नाही कारण ती.
हो, बरोबर.